मी अनेक वेळेला अनेक वॉचमन लोकांच्या तंबाखूच्या डब्या चोरल्या आहेत, चुन्याच्या डब्या चोरल्या आहेत. बरं, मी खात असतो तर वेगळी गोष्ट, मी ते खातही नाही, पण त्या चोरायच्या आणि त्या त्यांच्यासमोर सांडायच्या. आधी ते बटवा काढणार, मग ते हे करणार, मग त्याचं घ्यायचं प्रमाण, मग ते असं नखानी घेणार, मग ते लावणार आणि मग ते अगदी इतकं छान शिस्तीत, बरं ती स्वच्छता करणार, ती एक एक काडी काढणार.
हां.
म्हणजे एवढी तर गृहिणी घरात ठेवत नाही, इतकं स्वच्छ ते ठेवायचं. 12 वाजता मी जर शाळेतून आलो तर दप्तर फेकणे, सोफ्यावरती एक मऊ चादर घेणे, 2 तास कार्यक्रम चालू. माझी आई म्हणायची, तो अंगठा झिजून जाईल, आता जेवायला बस, उद्या बायकोसमोर तू जर अंगठा चोखत बसला तर आमची काय राहील, असं मला म्हणायचे घरचे. तुला काही लाज लज्जा, तू वाचलास हे सांगायची काय पद्धत आहे? अर्थात मी लँड झालो म्हणजे मी वाचलोच आहे ना. ती येऊन सांगतेय मला परत, अहो congratulations Karhade, you survived. म्हणलं thank you. Social मीडियावरती सुद्धा अर्थाचे अनर्थ होतात. मी आमची पोस्ट टाकली होती, संकर्षण वाया स्पृहा, दुपारी 12:30 वाजता बालगंधर्व रंगमंदिर पुणे.
<chuckles> हं.
त्याच्या खाली एका मॅडमनी कमेंट केली, अजूनही आहे, संकर्षण दुपारी नको रात्री येत जा, खूप वेळ असतो. म्हणणं काय आहे, कार्यक्रम ठेवा, थिएटर म्हणा. ATM हरवणे ही माझी हॉबी आहे. माझे बाबा एकदा मला म्हणाले, तुझा बाप बँकेत नोकरीला फक्त तुला ATM card द्यायला झालाय का?
<laughs>
हे आत्ता चोरलं तरी परत आणून देईल साहेब, तुमच्या पाकिटात काहीच नाही म्हणून. 550 रुपये तर कुणाकडे असतात ना. मी नेहमी म्हणतो, जर मला व्हेंटिलेटर लावलं असेल आणि कुणी मला येऊन सांगितलं आईने गरम स्वयंपाक केलाय, मी 10 मिनिटं तरी उठून जेवून पुन्हा व्हेंटिलेटरवरती जाईल. बिस्मिल्ला भाभींचं वय माझ्या आईपेक्षा थोडं जास्त असेल. त्यांनी आम्हा तीनही भावंडांना पदराखाली घेऊन झोपवलंय त्यांच्या 5 मुलांसह. तेव्हा मला फार असं वाटतं की यार लहानपणी तर आम्हाला हे माहीत नव्हतं हिंदू मुस्लिम काय असतं. माझी आजी दर राखी पौर्णिमेला विठ्ठलाला काय 10-15 रुपयाची ती राखी यार, ती पाठवायची पत्र लिहून. आम्ही बस स्टँडवर जायचो, पंढरपूर ST बघायचो, त्या कंडक्टरला म्हणायचो माझ्या आजीने राखी दिली तेवढी ज्ञान पंढरपूरला.